सतेज ज्ञानदेव पाटील, ज्यांना बंटी पाटील या नावाने ओळखले जाते, हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे एक प्रमुख नेते आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक शक्तिशाली व्यक्तिमत्व आहे. बारा एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी जन्मलेले सतेज पाटील हे कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाचे केंद्रस्थान मानले जातात. त्यांची राजकीय कारकिर्दी केवळ आमदारकी किंवा मंत्रिपदापुरती मर्यादित नसून कोल्हापूरच्या सत्ता समीकरणांना निर्णायक दिशा देण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे त्यांना पश्चिम महाराष्ट्रातील किंगमेकर किंवा चाणक्य म्हणून ओळखले जाते. स्थानिक राजकारणात वट या शब्दाचा अर्थ केवळ लोकप्रियता किंवा जनमानसातील स्वीकारार्हता नसतो, तर तो प्रतिस्पर्ध्यांना आव्हान देण्याची, निवडणुकांचे निकाल फिरवण्याची आणि संस्थात्मक पातळीवर सत्ता कायम ठेवण्याची अभेद्य क्षमता दर्शवतो. सतेज पाटलांच्या राजकारणाचे वैशिष्ट्य हे आहे की त्यांची ताकद त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीतील विजयावर अवलंबून नाही, तर इतरांना निवडून आणण्यासाठी किंवा पाडण्यासाठी ते वापरत असलेले सूक्ष्म नियोजनावर आणि शक्तिशाली यंत्रणेवर आधारित आहे. वटाची संकल्पना द्विपक्षीय आहे. एकीकडे ते जनतेतून निवडून आलेल्या पदांवर, उदाहरणार्थ आमदारकी, काही वेळा कमी पडले. दोन हजार चौदामध्ये ते पराभूत झाले, परंतु दुसरीकडे त्यांनी लगेच विधान परिषदेसारख्या प्रशासकीय पदाचा आश्रय घेत आपली संघटनात्मक पकड मजबूत ठेवली. या संस्थात्मक बळामुळे त्यांचा राजकीय प्रभाव कधीही कमी झाला नाही. यामुळेच त्यांना दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आपल्या प्रतिस्पर्धी महाडिक गटाला प्रभावीपणे पराभूत करता आले, जो त्यांच्या राजकीय लवचिकतेचा आणि नियोजनबद्धतेचा सर्वोच्च पुरावा आहे. दोन हजार चोवीस लोकसभा विजयाचे महत्त्व. पाटलांच्या राजकीय कारकिर्दीत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील विजयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात तब्बल पंचवीस वर्षांनंतर काँग्रेस पक्षाचा उमेदवार शाहू छत्रपती महाराज निवडून आणण्यात सतेज पाटलांची भूमिका निर्णायक ठरली. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या विरोधात शाहू महाराजांना तब्बल दीड लाख मतांनी विजय मिळवून देणे हे केवळ निवडणूक यश नव्हते, तर हे पाटलांच्या राजकीय रणनीतीचा कळस मानला जातो. या विजयाने हे सिद्ध केले की कोल्हापूरचे राजकारण अजूनही पाटलांच्या ताकदवार यंत्रणेनुसारच चालते. हा विजय केवळ पक्षाचा नसून स्थानिक पातळीवर आपला दबदबा अबाधित राखण्यात त्यांना मिळालेले यश होते. भाग दुसरा, बालपण, शिक्षण आणि राजकीय पाया. सतेज पाटील यांचा राजकीय प्रवास त्यांच्या कौटुंबिक आणि शैक्षणिक वारसेतून सुरू होतो. त्यांचे वडील डॉक्टर डी वाय पाटील हे बिहारचे माजी राज्यपाल होते. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील शिक्षण आणि सहकारी संस्थांच्या विशाल समूहाचे संस्थापक आहेत. या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे सतेज पाटलांना केवळ राजकीय ओळखच दिली नाही, तर शिक्षण आणि सहकारी क्षेत्रातील एका मोठ्या संस्थेचे नेतृत्व करण्याची संधीही दिली. सतेज पाटील यांचा जन्म बारा एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांनी शिवाजी विद्यापीठातून शिक्षण घेतले. उपलब्ध माहितीनुसार ते अभ्यासात सामान्य विद्यार्थी असले तरी विद्यार्थी राजकारणात मात्र अत्यंत सक्रिय होते. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये त्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवडून येण्यासाठी आपल्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली. नॅशनल स्टुडंट युनियन ऑफ इंडियाच्या माध्यमातून मिळवलेला हा विजय त्यांच्या भावी राजकीय कारकिर्दीचा पाया ठरला आणि तसेच त्यांची संघटनात्मक कौशल्य विकसित केली. त्यांच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाल्यास त्यांचे लग्न प्रतिमा पाटील यांच्याशी झाले आहे. त्या विजयकुमार गोविंदराव पाटील यांच्या कन्या आहेत. त्यांना तेजस आणि देवश्री अशी दोन मुले आहेत. त्यांचे भाऊ डॉक्टर संजय पाटील हे डी वाय पाटील समूहाचे अध्यक्ष आहेत. तसेच आमदार ऋतुराज पाटील यांच्या माध्यमातून पाटील कुटुंबाची तिसरी पिढीही राजकारणात सक्रिय झाली आहे. सतेज पाटलांनी थेट विधानसभा निवडणूक लढवण्याऐवजी स्थानिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या सहकारी क्षेत्रातून सार्वजनिक प्रवेश केला. दोन हजार एकमध्ये त्यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अर्थात के डी सी सीच्या संचालकपदी गगनबावडा तालुक्यातून विजय मिळवला. पश्चिम महाराष्ट्रात सहकारी बँका, साखर कारखाने आणि शिक्षण संस्था हे केवळ आर्थिक व्यवहाराचे केंद्र नसून ते राजकारणातील सत्ता आणि अर्थकारणाचे आधारस्तंभ आहेत. पाटलांनी के डी सी सी सारख्या प्रमुख संस्थेतून सुरुवात करणे हे दर्शवते की त्यांचे राजकारण केवळ शहरी मतदारसंघापुरते मर्यादित नसून ग्रामीण अर्थव्यवस्थेवर आणि स्थानिक मतदारावर मजबूत पकड ठेवणाऱ्या संस्थात्मक संरचनेवर आधारित आहे. पाटलांनी शिक्षण, सहकार आणि क्रीडा क्षेत्रात अनेक संस्थात्मक पदे भूषवली. ते श्री मौनी विद्यापीठ गारगोटीचे अध्यक्ष, डॉक्टर डी वाय पाटील संस्थेचे उपाध्यक्ष आणि पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. दोन हजार एकमध्ये गगनबावडा तालुक्यातून के डी सी सी संचालक होणे या घटनेने त्यांना विधानसभा निवडणुकीतील तात्पुरत्या पराभवानंतरही आपला राजकीय आणि आर्थिक प्रभाव टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असलेली मजबूत पायाभूत यंत्रणाच उपलब्ध करून दिली. ही संस्थात्मक ताकदच त्यांना महाडिकांसारख्या पारंपरिक शहरी केंद्रित प्रतिस्पर्धकाविरुद्ध लढण्यासाठी संघटनात्मक यंत्रणा पुरवते. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सहकारी साखर कारखाने आणि शिक्षण संस्थांवरील हे नियंत्रण सतेज पाटलांना आर्थिक आणि मनुष्यबळाचे मोठे बळ देते. निवडणुकीत खर्च करण्यासाठी लागणारी आर्थिक ताकद आणि मतदारांवर प्रभाव पाडणारे संघटन या संस्थांच्या माध्यमातूनच कार्यरत राहते. या संस्थात्मक पायामुळेच त्यांचा राजकीय दबदबा अखंडित राहिला.
स्थानिक राजकारण ते मंत्रिपदापर्यंतचा प्रवास. सहकारी क्षेत्रातील मजबूत पाया रचल्यानंतर सतेज पाटलांनी सक्रिय निवडणुकीच्या राजकारणात प्रवेश केला आणि आमदारकी ते राज्यमंत्रिपदाचा प्रवास केला. विधानसभा सदस्य म्हणून कारकिर्दी दोन हजार चार ते दोन हजार चौदा, करवीर दोन हजार चार ते दोन हजार नऊ. त्यांची पहिली आमदारकी दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात करवीर मतदारसंघातून होती. कोल्हापूर दक्षिण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा. दोन हजार नऊमध्ये त्यांनी नव्याने अस्तित्वात आलेल्या कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून विजय मिळवला. या दोन विधानसभा कार्यकाळात त्यांनी काँग्रेस पक्षातही आपली पकड मजबूत केली आणि प्रशासकीय अनुभव घेतला. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांना अमल महाडिक यांच्याकडून पराभवाला सामोरे जावे लागले. या पराभवानंतर त्यांनी त्वरित विधान परिषदेचा मार्ग निवडला. चार जानेवारी दोन हजार सोळापासून ते कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आहेत. दोन हजार चौदाच्या पराभवानंतर त्यांनी घेतलेला हा धोरणात्मक निर्णय त्यांच्या राजकीय लवचिकतेचे प्रतीक आहे. जनतेतून निवडून येण्याचे आव्हान तात्पुरते बाजूला ठेवून प्रशासकीय यंत्रणेवरील नियंत्रण टिकवून ठेवणे आणि राजकीय प्रवाहात सक्रिय राहणे हा त्यांचा प्रमुख उद्देश होता. त्यामुळे त्यांचा प्रशासकीय अनुभव खंडित झाला नाही आणि काँग्रेस पक्षात त्यांचे वजन कायम राहिले. सतेज पाटलांनी दोन वेगवेगळ्या आघाड्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून महत्त्वपूर्ण पदे भूषवली, ज्यामुळे त्यांचा प्रशासकीय अनुभव ठरला. पहिला कार्यकाळ दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात काम केले. राज्यमंत्री, गृह, ग्रामविकास, अन्न व औषध प्रशासन, गृह विभागासह ग्रामीण विकासासारख्या मूलभूत क्षेत्रांचे कार्यभार स्वीकारल्याने त्यांना ग्रामीण आणि शहरी समस्यांची थेट जाण झाली. दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी प्रशासनातील बारकावे आत्मसात केले, जे पुढील राजकीय डावपेचांसाठी महत्त्वाचे ठरले. दुसरा कार्यकाळ महाविकास आघाडी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये ते सक्रिय होते. राज्यमंत्री, गृह, गृहनिर्माण, परिवहन, माहिती तंत्रज्ञान, संसदीय कार्य, माजी सैनिक कल्याण. दोन हजार बावीसमध्ये त्यांना राज्य उत्पादन शुल्क, अन्न व औषध प्रशासन, जलसंपदा, कामगार विभागाचा अतिरिक्त कार्यभारही मिळाला होता. I T आणि गृहनिर्माणसारख्या आधुनिक धोरणात्मक महत्त्वाच्या विभागांचा कार्यभार त्यांना मिळाला. हे दर्शवते की ते केवळ पारंपरिक ग्रामीण राजकारणापुरते मर्यादित नाहीत, तर आधुनिक प्रशासकीय यंत्रणेतही त्यांचे महत्त्वाचे वाढले आहे.
नऊ जानेवारी दोन हजार वीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस या काळात त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. जिल्ह्याचा कार्यभार थेट हातात घेतल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांवर त्यांची पकड मजबूत झाली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर त्यांनी एम एल सी म्हणून मार्ग निवडला आणि दोन हजार एकोणीसमध्ये थेट महाविकास आघाडी सरकारमध्ये महत्त्वाचे मंत्री म्हणून परतले. ही प्रशासकीय लवचिकता त्यांच्या राजकीय स्थिरतेसाठी महत्त्वाची ठरली. आमदारकी गमावल्याने झालेला राजकीय तोटा भरून काढण्यासाठी त्यांनी प्रशासकीय यंत्रणेवरील नियंत्रण कायम ठेवले. गृह, I T आणि परिवहन या विभागामुळे त्यांच्या हातात मोठी आर्थिक आणि धोरणात्मक ताकद जमा झाली, ज्यामुळे त्यांना दोन हजार एकोणीसमधील आमचं ठरलंय या रणनीतीसाठी आवश्यक असलेली यंत्रणा उभी करता आली. पाटील विरुद्ध महाडिक, कोल्हापूरच्या राजकारणातील अभूतपूर्व राजकीय वैर. सतेज पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीचा केंद्रबिंदू म्हणजे महाडिक कुटुंबासोबत त्यांचे प्रदीर्घ आणि टोकाचे राजकीय वैर. हा वाद केवळ दोन कुटुंबांमधील वैयक्तिक संघर्ष नाही, तर कोल्हापूरच्या सत्ता समीकरणांना, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांना नियंत्रित करण्याचे हे युद्ध आहे, जे गेल्या दशकात कोल्हापूरच्या राजकारणाला पूर्णपणे दिशा देत आहे. मैत्री ते कट्टर वैर. एकेकाळी सतेज पाटील आणि धनंजय महाडिक हे राजकीय मित्र होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली आणि धनंजय महाडिक यांना उमेदवारी मिळाली. तेव्हा मोदी लाटेचा प्रभाव असताना हसन मुश्रीफ आणि शरद पवार यांच्या मध्यस्थीनंतर सतेज पाटलांनी आघाडी धर्म पाळत महाडिकांना पाठिंबा दिला. सतेज पाटलांनी आपल्या कार्यालयातून स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवली. या ताकदीमुळेच धनंजय महाडिक यांनी युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा एकतीस हजार मतांनी पराभव केला. त्यावेळी महाडिक यांनी प्रतिक्रिया दिली होती की पाटलांच्या पाठिंब्यामुळे आपल्याला शंभर हत्तींचे बळ मिळाले. राजकीय सुडाचा उदय. लोकसभा निवडणुकीत विजय मिळवताच धनंजय महाडिकांना स्वकर्तृत्वाची जाणीव झाली आणि त्यांनी सतेज पाटलांना या विजयाच्या श्रेयापासून दूर ठेवले. या भूमिकेमुळे दोघांमुळे कटुता वाढली आणि ते पुन्हा दुरावले गेले. या वैराचे परिणाम लगेचच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत उमटले. महाडिकांनी सूड घेण्यासाठी कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपच्या माध्यमातून आपले चुलत भाऊ अमल महाडिक यांना उभे केले. या निवडणुकीत अमल महाडिक यांनी सतेज पाटील यांचा पराभव केला. हा पराभव पाटलांच्या राजकीय कारकिर्दीत एक मोठा धक्का होता आणि या घटनेने दोघांमधील वैयक्तिक आणि राजकीय वैर अधिक तीव्र झाले. दोन हजार एकोणीस लोकसभा, आमचं ठरलंय आणि मास्टर स्ट्रोक. दोन हजार चौदाच्या पराभवानंतर सतेज पाटलांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बदला घेण्याची तयारी केली.
दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी असतानाही पाटलांनी आघाडी धर्म बाजूला ठेवत धनंजय महाडिक यांच्या विरोधात भूमिका घेतली. पाटलांनी शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पाठीशी आपली संपूर्ण संघटनात्मक ताकद उभा केली आणि आमचं ठरलंय हे घोषवाक्य वापरले. या अत्यंत प्रभावी रणनीतीमुळे महाडिक यांचा तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार मतांनी दारुण पराभव झाला. शिवसेना खासदार संजय मंडलिक यांच्या विजयात सतेज पाटलांच्या आमचं ठरलंयची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. या निवडणुकीत पाटलांनी घेतलेली भूमिका विशेषतः अभ्यासनीय आहे. त्यांनी आघाडी धर्मापेक्षा स्थानिक राजकीय वैमनस्य आणि स्वतःच्या वटाला अधिक महत्त्व दिले. आमचं ठरलंय हे केवळ महाडिक यांना पाडण्याचे घोषवाक्य नव्हते, तर कोल्हापूरच्या राजकारणावर आपली पकड हे राष्ट्रीय पातळीवर दाखवण्याचा प्रयत्न होता. दोन हजार चौदामध्ये पाटील हरले तेव्हा महाडिक गटाने त्यांना दुखावले होते. दोन हजार एकोणीसमध्ये महाडिक राष्ट्रवादीचे उमेदवार असतानाही पाटलांनी केंद्रीय नेतृत्वाच्या विरोधात पत्करून प्रतिस्पर्ध्याला पाडले. राजकीय धोका पत्करण्याची क्षमता सिद्ध करते की कोल्हापुरात त्यांचे महत्त्व त्यांच्या पक्षापेक्षा अधिक आहे. जनसामान्यांचे नेतृत्व आणि आपत्कालीन मदतकार्य. सतेज पाटील यांचे राजकारण जितके आक्रमक आणि डावपेचांचे आहे, तितकेच त्यांचे सार्वजनिक जीवन सामाजिक उपक्रम आणि आपत्कालीन मदतकार्यात सक्रिय सहभागाने ओळखले जाते. त्यांच्या नेतृत्वाचा समतोल आक्रमक राजकारण आणि समाजसेवा या दोन्हींवर आधारित आहे. पालकमंत्री म्हणून त्यांनी सार्वजनिक आरोग्य आणि विकासावर विशेष लक्ष केंद्रित केले. दोन हजार एकवीसमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करताना त्यांनी माझं कोल्हापूर निरोगी कोल्हापूर बनवण्याचे आवाहन केले. आरोग्य आणि सार्वजनिक जीवनावर लक्ष केंद्रित करून त्यांनी स्थानिक स्तरावर लोकांमध्ये सकारात्मक प्रशासकीय प्रतिमा निर्माण केली. या व्यतिरिक्त शिक्षण संस्था आणि क्रीडा संघटनाच्या माध्यमातून त्यांनी तरुणाईशी मजबूत संबंध प्रस्थापित केले आहेत. डी वाय पाटील समूहाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रावर मजबूत नियंत्रण आहे. तसेच ते कोल्हापूर जिल्हा बास्केटबॉल असोसिएशन आणि मुष्टियोद्धा संघटनेचे नेतृत्व करतात. हे स्थानिक तरुणाई आणि क्रीडा क्षेत्राशी जोडले राहण्यासाठी महत्त्वाचे आहे. पूरस्थितीत मदतकार्य आणि सक्रिय सहभाग. पश्चिम महाराष्ट्रात, विशेषतः कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात महापुरामुळे अनेकदा हाहाकार उडावतो. अशा नैसर्गिक आपत्कालीन परिस्थितीत सतेज पाटलांनी एक संवेदनशील आणि कार्यक्षम प्रशासक म्हणून भूमिका घेतली. जेव्हा सोलापूर जिल्ह्याला अतिवृष्टी आणि महापुरामुळे मोठे नुकसान झाले, तेव्हा त्यांनी त्वरित मदतीचा हात पुढे केला. त्यांनी सोलापूरच्या पूरग्रस्तांसाठी सहा टेम्पोभर जीवनावश्यक संसारोपयोगी साहित्य पाठवले, तर त्यांचे राजकीय मित्र हसन मुश्रीफ यांनी अन्नधान्याच्या किट पाठवल्या. एक्कावन्न लाख रुपये किमतीचे अन्नधान्याचे किट आणि जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा हे त्यांचे कार्य केवळ कोल्हापूरपुरते मर्यादित नसून ते प्रादेशिक स्तरावर आपत्कालीन मदतीसाठी सक्रिय असल्याचे दर्शवतात.
दोन हजार चौदामध्ये विधानसभा निवडणुकीत हरल्यानंतर त्यांना जनमानसात विश्वास पुन्हा मिळवणे आवश्यक होते. पालकमंत्री म्हणून त्यांनी निरोगी कोल्हापूरसारख्या गैरराजकीय उपक्रमांवर भर दिला. सोलापूरला मदत करून त्यांनी आपले नाव केवळ कोल्हापूरच्या भांडणापुरते मर्यादित न ठेवता एक संवेदनशील प्रादेशिक नेता म्हणून प्रस्थापित केले. हे दर्शवते की सतेज पाटील हे राजकीयदृष्ट्या अत्यंत आक्रमक असले तरी सामाजिक आणि आपत्कालीन काळात ते अत्यंत संवेदनशील आणि कार्यक्षम प्रशासक म्हणून समोर येतात, जो त्यांच्या दीर्घकालीन राजकीय स्थिरतेसाठी आवश्यक असण्याचा नेतृत्वाचा समतोल मानला जातो. कोल्हापूरचे वर्तमान सत्ता समीकरण आणि सतेज पाटलांच्या सद्यस्थितीतील वट. सतेज पाटलांचा सध्याचा वट हा त्यांच्या संस्थात्मक नियंत्रण, संघटनात्मक यंत्रणा आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील निर्णायक विजयातून सिद्ध होतो. ते कोल्हापूरच्या राजकारणात सध्या अनभिषिक्त राजाच्या भूमिकेत आहेत. कोल्हापूरच्या स्थानिक संस्थांवर पकड, कोल्हापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, सतेज पाटलांचे नियंत्रण हे नेहमीच महत्त्वाचे राहिले आहे. दोन हजार चौदामध्ये विधानसभा गमावल्यापासून त्यांनी आपले लक्ष स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था आणि विधान परिषद यावर केंद्रित केले, ज्यामुळे त्यांचा राजकीय प्रभाव कधीही कमी झाला नाही. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, साखर कारखाने आणि शिक्षण संस्था यांसारख्या संस्थात्मक संरचनेमुळे पाटलांची शक्ती हे थेट जनमतावर कमी आणि संस्थात्मक नियंत्रणावर अधिक अवलंबून आहे. यामुळे थेट लोकप्रियता कमी झाली तरी संस्थात्मक ताकद त्यांना किंगमेकर बनवते. पाटलांच्या हातात असलेली मोठी यंत्रणा आणि निवडणुका जिंकण्याची सूक्ष्म हातोटी त्यांना चाणक्य बनवते. ते प्रचारापासून ते निकालापर्यंत सूक्ष्म नियोजन करतात. त्यांची टीम निवडणुकीत ही निवडणुकीत त्या उमेदवाराची नाही तर आपलीच आहे असे समजून ताकदीने उतरतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पाटलांनी आपल्या राजकीय सामर्थ्याचा सर्वोच्च आविष्कार दाखवला. त्यांची रणनीती महाडिक गटाचे पूर्ण राजकीय उच्चाटन करणे आणि कोल्हापूरमध्ये काँग्रेस पक्षाचा दबदबा पुन्हा स्थापित करणे ही होती. त्यांनी कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यातील शाहू महाराजांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्याचे सक्रिय प्रयत्न केले आणि महाराजांच्या प्रतिष्ठित प्रतिमेला स्वतःच्या शक्तिशाली राजकीय यंत्रणेची जोड दिली. या रणनीतीचा उद्देश अत्यंत स्पष्ट होता. महाडिक गटाच्या पाठिंब्यावर अवलंबून असलेल्या महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच संजय मंडलिकांना पराभूत करणे. या नियोजनामुळे शाहू महाराज तब्बल दीड लाख मतांनी निवडून आणण्यात ते यशस्वी झाले. या विजयाने पंचवीस वर्षांनी कोल्हापूरला काँग्रेसचा खासदार मिळाला आणि सतेज पाटलांचा वट निर्णायक ठरला. दोन हजार चौदामध्ये जनतेने त्यांना विधानसभेतून नाकारले, पण तरीही ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये महाडिकांचा पाडाव करू शकले. याचा अर्थ त्यांनी जनमतावर थेट प्रभाव पाडण्याऐवजी मतदारांना प्रभावित करू शकणारी सहकारी आणि स्थानिक संस्थांची यंत्रणा विकसित केली.
दोन हजार चोवीसचा विजय, शाहू महाराजांना पाठिंबा हा त्यांच्या संस्थात्मक वटाची सर्वोच्च अभिव्यक्ती आहे, जिथे त्यांनी छत्रपती घराण्याचा लोकप्रियतेचा आधार वापर करून मजबूत यंत्रणेद्वारे आपली संघटनात्मक ताकद त्यांच्या पाठीशी लावली. पाटलांच्या वटाचे घटक आणि दीर्घकालीन परिणाम. सतेज पाटलांच्या राजकीय वटाचे मुख्य आधारस्तंभ खालीलप्रमाणे आहे. संस्थात्मक सामर्थ्य, शिक्षण संस्था आणि सहकारी संस्थांमधून मिळणारे आर्थिक पाठबळ, संघटनात्मक कौशल्य, निवडणुकीत अत्यंत सूक्ष्म नियोजन आणि ताकदीने प्रचार करण्याची हातोटी. राजकीय स्थिरता. महाडिक गटाने वेळोवेळी पक्ष बदलले, परंतु सतेज पाटील हे काँग्रेसमध्ये स्थिर राहिले. यामुळे त्यांच्या पक्षनिष्ठेला आणि पक्षीय नेतृत्वाला महत्त्व प्राप्त झाले. वारसा आणि तरुणाईचे नेतृत्व. त्यांचे पुतणे आमदार ऋतुराज पाटील यांचा सक्रिय सहभाग हे दर्शवतो की पाटील कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय झाली आहे, ज्यामुळे पाटलांचे नेतृत्व अधिक चिरस्थायी बनले आहे. निष्कर्ष, वारसा आणि भविष्य. सतेज पाटील उर्फ बंटी पाटील यांची कारकिर्दी ही केवळ राजकीय वारसदार म्हणून सुरू झालेली नाही, तर त्यांनी आपल्या कठोर मेहनतीने आणि रणनीतिक डावपेचाने कोल्हापूरच्या राजकारणावर आपली स्वतःची अमिट छाप सोडली. त्यांची कारकिर्दी सहकारी क्षेत्रातील मजबूत कार्यापासून सुरू होऊन राज्याच्या गृहमंत्रीपदापर्यंत पोहोचली. कोल्हापूरच्या राजकारणातील सतेज पाटील यांचे स्थान एक नवीन आदर्श घालून देण्यासारखे आहे. तो म्हणजे थेट जनतेतून निवडून येण्यासोबत संस्थात्मक पाया मजबूत ठेवणे किती महत्त्वाचे आहे. त्यांचा वट केवळ स्वतःच्या विजयावर नव्हे, तर राजकीय प्रतिस्पर्ध्यांना हरवण्याच्या क्षमतेवर सुद्धा आधारित आहे. कोल्हापूरच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी ते ठामपणे उभे आहेत, ज्यामुळे त्यांच्या इच्छेशिवाय मोठा सत्ता समीकरण ठरवणे सद्यस्थितीत तरी अशक्य आहे. त्यांची राजकीय शैली आक्रमक, सूक्ष्म नियोजन असलेली आणि राजकीय सूडबुद्धीने प्रेरित आहे. महाडिक कुटुंबासोबत त्यांचे वैर हे वैयक्तिक असले तरी सामुदायिक आणि संस्थात्मक ताकदीने लढले जाते. त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणाला कायम तणावाची किनार लाभलेली असते. सतेज पाटलांनी कोल्हापूरमध्येच काँग्रेस पक्षाचे पुनरुज्जीवन केले असले तरी त्यांच्या पुढील वाटचालीत काही प्रमुख आव्हाने आहेत. महाडिक गटांचे पुनरागमन. महाडिक कुटुंब अजूनही भाजपच्या पाठिंब्याने जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहे. हे वैर भविष्यातही कोल्हापूरचे सत्ता समीकरण ठरवत राहील. आपल्या पुतण्याला म्हणजेच ऋतुराज पाटील यांना सक्रिय राजकारणात आणून त्यांनी आपला वारसा जपण्याचा प्रयत्न केला. या तरुण नेतृत्वाला पूर्णपणे स्थापित करणे आणि त्याच्या नेतृत्वाखाली संघटनात्मक यंत्रणा मजबूत ठेवणे हे त्यांचे पुढील मोठे काम असेल. प्रादेशिक जबाबदारी. कोल्हापुरात पूर्ण वर्चस्व प्रस्थापित केल्यानंतर काँग्रेस पक्षात त्यांची वाढती भूमिका पाहता त्यांना पश्चिम महाराष्ट्राच्या प्रादेशिक स्तरावर अधिक जबाबदारी घ्यावी लागेल आणि पुणे, सांगली, सातारा पट्ट्यातही आपली संघटनात्मक ताकद वाढवावी लागेल.
अंतिम निष्कर्ष असा आहे की सतेज पाटील उर्फ बंटी पाटील हे कोल्हापूरच्या राजकारणातील असे व्यक्तिमत्व आहे ज्याने कौटुंबिक वारसा स्वीकारला, सहकारी आणि शैक्षणिक संस्थांचा पाया रचला आणि केवळ निवडणुका जिंकण्यावर नाही तर राजकीय प्रतिस्पर्ध्यांना हरवण्यावर लक्ष केंद्रित करून आपला वट सिद्ध केला. कोल्हापूरचा चाणक्य ही उपाधी त्यांनी कठोर नियोजन आणि अभूतपूर्व राजकीय सूडबुद्धीच्या माध्यमातून मिळवली आहे, ज्यामुळे त्यांचे स्थान कोल्हापूरच्या इतिहासात कायमस्वरूपी महत्त्वाचे राहील. धन्यवाद. अशाच आपल्या राजकारणातील नवनवीन कथा ऑडिओ स्वरूपात ऐकण्यासाठी चावडीवरचं राजकारण या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.